जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या अनुषंगाने आचारसंहिता कालच राज्य निवडणूक आयोगाने बैठक घेतल्यानंतर लागू झाली आहे त्या अनुषंगाने आज बारामती तालुक्यातील जे गट आणि गणासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी स्वतः वैभव नावडकर उपयोगाधिकारी बारामती तसेच म्हणजे सहकारी सहाय्यक निवडणूक अधिकारी स्वप्नील रावडे आम्ही सर्वांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली त्या ठिकाणी आचारसंहितेच्या अनुषंगाने त्यांची बैठक आम्ही घेतली त्यानंतर राजकीय पक्षांची पण आम्ही आचारसंहिता तसेच पत्र या अनुषंगाने आम्ही बैठक घेतली बारामतीमध्ये जिल्हा परिषदेचे एकूण सहा गट आहेत तर पंचायत समितीचे बारा गण आहेत मतदारांची संख्या ही पुरुष मतदारांची एक लाख पस्तीस हजार त्र्याहत्तर तर स्त्री मतदारांची एक लाख हजार पाचशे साठ आणि इतर मतदार नऊ अशी एकूण दोन लाख चौसष्ट हजार सहाशे बेचाळीस एवढी मतदारांची संख्या आहे उमेदवारी दाखल करायचं जे आहे ते आपलं सुरू होणार आहे त्या अनुषंगाने पण आम्ही सूचना त्यांना दिलेल्या आहेत उमेदवारी आपली सोळा तारखेपासून उमेदवारी नॉमिनेशन अर्ज दाखल करायची सुरुवात होते सर्व ऑफलाईन प्रक्रिया नॉमिनेशनशी असणार आहे आणि एकवीस जानेवारी दुपारी तीनपर्यंत पत्र दाखल करण्यात येणार आहे नामनिर्देशनपत्राच्या अनुषंगाने आम्ही राजकीय पक्षांना त्यांच्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत की त्यासोबत कुठले कुठले डॉक्युमेंट आणि काय आवश्यक आहे मतदान जे आहे मतदानाच्या अनुषंगाने तसंच जाहीर सभा आणि प्रचार कालावधीच्या अनुषंगाने सुद्धा त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत त्यांना जे निवडणूक प्रतिनिधी आणि मतम मतदान प्रतिनिधी आणि मतमोजणी प्रतिनिधी नेमायचे त्या अनुषंगाने सुद्धा त्यांना सूचना दिलेल्या आहेत बारामतीची मतमोजणी ही जि क्रीडा संकुल्च बैडमिंटन हॉल मधे आपकी होना है अपनी रूम आना है तथापि तिथे दोन तारखेपर्यंत तो, राज्य स्तरीय कराटे स्पर्धा ई वी एम तैयार करने की रूम ही प्रशासकीय इमारती अभियांत्रिकी भवन बेसमेंट मध्य आमच्रांगरूम है तो ठिकाने ईवीएम आहोत तैयार के ईवीएम आ ज्या दिवशी मतदान पथके रवाना होतील त्या दिवशी साहित्याचं सा वाटप जे आहे ते जिल्हा क्रीडा संकुलमधून आम्ही करणार आहोत त्या ठिकाणाहून वाटप होईल आणि मतदान झालेल्या मतपेट्या ईव्ही एम्ससुद्धा आहेत त्या त्या ठिकाणी पाच तारखेला रात्री येतील आणि सात तारखेला बॅडमिंटन हॉलमध्ये आपली मतमोजणी होणार एकूण बूत किती सर एकूण बूथ जे आहेत आपल्या बारामतीत साठीचे दोनशे नव्याण्णव एकूण बूथ आहेत खर्चाची मर्यादा खर्चा उमेदवारासाठी खर्चाची मर्यादा जिल्हा परिषदेसाठी नऊ लक्ष तर पंचायत समितीसाठी सहा लक्ष आहे सर राजकीय पक्ष किंवा अपक्ष यांना निवडणूक लढवण्यासाठी जे प्रचार करण्यासाठी जे परवानग्या लागतात त्या परवानग्यांसाठी काय विशेष सोय या परवानग्यासाठी आपल्याकडे वन विंडो सिस्टीम आहे त्या वन विंडो सिस्टीममधूनच ह्या परवानगी आपण देणार आहोत आणि त्या परवानग्या कुठल्या गोष्टींसाठी काय काय आपल्या आवश्यक आहेत जशी स्पीकरची परवानगी कोण देईल जाहीर सभांची परवानगी कोण देईल निवडणूक रॅलीची परवानगी कोण देईल प्रचाराच्या वाहनांची परवानगी कोण देईल त्याचे स्पष्ट सूचना राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण त्या ठिकाणी आणि बाहेर प्रसिद्ध करतो जेणेकरून कुणालाही अडचणी याची सोय कुठे करण्यात आली सर त्या परवानग्यासाठी कक्ष कुठे निर्माण आपल्या तहसील कचरीत आमच्या कार्यालयातच निवडणूक समाज आचारसंहिता कक्ष आहे त्या ठिकाणीच वन विंडो सिस्टीम मध्ये आपण परवानगी देणार एका उमेदवाराला किती फॉर्म भरता येतील आणि किती खर्च येतात फॉर्म भरण्यासाठी एका उमेदवाराला जास्तीत जास्त चार फॉर्म भरता येतील आणि त्यासाठीची अनामत रक्कम जी आहे जिल्हा परिषद सर्वसाधारण जागेसाठी हजार रुपये तर त्याच्या राखीव ज्या जागा आहेत अनुसूचित जाती जमाती आणि नामाकरसाठी पाचशे रुपये तर पंचायत समितीसाठी अनामत रक्कम सातशे रुपये सर्वसाधारण जागेसाठी तर अनुसूचित जाती जमाती आणि नामाकरसाठी साडेतीनशे रुपये असला ठीक आहे